नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख सर निक्कीला चांगलेच धारेवर धरतात. रितेश सरांनी निक्कीचा चांगलाच माज उतरवलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रितेश सर निक्कीला म्हणतात, तुमच्या या फालतू ॲटिट्यूडला या घरात जागा नाही. तुम्ही एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीच्या मातृत्वाबद्दल कशा काय बोलू शकता? ट्रॉफीसाठी किती खालच्या थराला जाल. तेव्हा निकी हे सगळं मान खाली घालून गप्प ऐकत असते. नंतर रितेश सर म्हणतात, एकतर वर्षाताईंच्या वयाचा मान ठेवला नाही, वरून मातृत्वाबद्दल काय बोलताय, त्यांच्या लाज वाटली पाहिजे. त्यावर निक्की म्हणते, सर मी सॉरी बोलले त्यांना. त्यावर रितेश सर म्हणतात, सॉरी म्हणायला तुम्हाला पूर्ण एक रात्र घ्यावी लागते का? आणि पाहुण्यांच्या टास्कमध्ये बिग बॉसने तुम्हाला त्या बाळांची काळजी घ्यायला सांगितलेली, तुम्ही तर ती बाळच फाडून टाकली. वा. आणि टीम बीचा कॅप्टन झाला की तुम्ही ड्युटीच करत नाही, आणि अरबाज कॅप्टन झाला की लगेच सगळं जागच्या जागी, सगळे ड्युटी करायला लागले. या घरात राहायचं असेल तर नियम पाळा. हे घर आहे, धर्मशाळा नाही. तुम्हाला काय वाटते, रितेश सर निक्कीला बरोबर बोलले का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.